नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केटच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, ऑप्शन ट्रेडिंग करण्यासाठी तुम्हाला मी सिम्पल strategy देतो. ज्यांच्याकडे 50,000चं कॅपिटल आहे त्यांनी कॉल पुट सेल करून कॉल पुट बाय करायची, कॉल पुट ॲट the मनीचे सेल करायचे आणि कॉल पुट 400-500 पॉईंट लांबचे बाय करायचे. कसं करायचं बघा, तुम्हाला मी ऑर्डरमध्ये जाऊन तुम्हाला बास्केट ऑर्डर लावून दाखवतो. बास्केट ऑर्डरमध्ये जाऊन चला निफ्टीमध्ये आपण जाऊया आणि तुम्हाला निफ्टी आहे 25,400, 25,400चा जो 19 सप्टेंबरचा कॉल आणि 19 सप्टेंबरचा पुट दोन्ही सेल करून टाकायचे. आता बघा, मी 19 सप्टेंबरचा कॉल एक लॉट सेल करतो आहे. बघा, एक लॉट सेल करतो आहे म्हणजे बास्केटला लावला आणि तुम्हाला 19,400चा बघा कॉल सेल झाला 100 रुपयाचा आणि 162चा पुट तो तुम्हाला मी सेल करून दाखवतो. हा पण बास्केटला लावला, सेल केला. आता कॉल आणि पुट ॲट the मनीचे दोन्ही सेल केलेत. 162 रुपये इथे तुम्ही कमवू शकता, 100 रुपये इथे तुम्ही कमवू शकता. म्हणजे 162 जेव्हा झिरो होतील तर तुमचं प्रॉफिट आणि 100 झिरो होतील तुमचा प्रॉफिट. आणि मार्केट जर 19 सप्टेंबरपर्यंत 25,400च्या 50-100 पॉईंटमध्येच आसपास फिरत राहिला तर तुम्हाला 100चा प्रीमियम हा 20-25वर येईल किंवा 162चा प्रीमियम 25-30वर येईल. दोन्ही 25,400ला जर बंद झालं तर 100 रुपये पण झिरो आणि 162 पण झिरो. 262 रुपये गुणिले 15 25 करा, निफ्टीचा लॉट 25चा आहे, त्याप्रमाणे तुम्हाला इन्कम मिळेल. आणि तुम्हाला लिमिटेड प्रॉफिट आहे पण अनलिमिटेड लॉस असतो, म्हणून 50-50 पॉईंटचा कॉल आणि पुटला स्टॉपलॉस लावायचा. म्हणजे जर कॉल असेल तुम्हाला 100 रुपयाचा तर तुम्हाला 150चा कॉलला तुम्हाला स्टॉपलॉस लावायचा आहे आणि पुट 162 तुम्हाला 262ला तुम्हाला पुटला स्टॉपलॉस लावायचा आहे. जो हिट होईल तो बाहेर पाडायचं आणि जो बॅलन्स पोझिशन आहे त्याला ट्रेल करत पुढे जायचं आणि रोज 3:15 वाजता पोझिशन एक्झिट करायची. जे मिळेल ते घ्यायचं, जे लॉस असेल ते लॉस, प्रॉफिट तर प्रॉफिट. 500 जर प्रॉफिट झालं तर बाहेर पडायचं, 500 लॉस झालं तरी बाहेर पडायचं. 3:15 वाजता तुम्ही एक्झिट झालंच पाहिजे. आणि ह्या स्ट्रॅटजीवर तुम्ही जर कंटिन्यूज काम केलात, वर्षानुवर्ष काम केलात एका लॉटवरती पहिलं 3 महिने 4 महिने, तुम्हाला 90 ते 95% ॲक्युरेसी मिळेल आणि 5 ते 4% लॉस होईल, पण तुम्हाला ओव्हरऑल तुम्ही प्रॉफिटमध्ये असाल. मग मित्रांनो, 3 महिने 4 महिने तुमचं कॅपिटल डबल झालं की तुम्ही मग 2 लॉट करा. तुमचं कॅपिटल टिबल झालं की मग 3 लॉट करा. तुमचं कॅपिटल चौबल झालं मग तुम्ही 4 लॉट करा. असं तुम्ही करत करत काम केलं पाहिजे आणि यानुसार तुम्हाला प्रॉफिट करायचं आहे. आणि याला बाईंगची हेजिंग पण करता येते तुम्हाला. त्याच्यासाठी तुम्हाला लागते कॅपिटल 84,000, पण त्यासाठी तुम्ही बाईंगचं जर केलं तर तुम्हाला आता 24 25 500चा कॉल आपण बाय करूया 61 रुपयाला. तर आपण तेवढा महागडा नको, आपण 5-5 रुपयाचे कॉल बाय करूया धरून चला. 5 रुपयाचा कॉल आपण जर बाय केलं हा 5 रुपयाचा 24,000चा कॉल आपण बाय करायचा एक लॉट हेजिंगसाठी. आणि पुटमध्ये गेलात तर तुम्हाला तोच 5 रुपयाच्या आसपासचा, म्हणजे तुम्हाला साधारण धरून चला की हा बघा 2400चा पुट तुम्ही हा बाय केलात एक लॉट, तुम्ही 4 ऑर्डर लागले तुमचे बघा. मग तुम्हाला कॅपिटल लागलं 57,000 रुपये. जे तुमचं 80-80 हजार कॅपिटल तुम्हाला 50%वर तुमचं येतं आहे, 50-55%वर तुमचं कॅपिटल येतं आहे. तुम्ही 50-55 हजारात तुम्ही कॉल पुट सेल करून तुम्ही 5-5 रुपये मायनस केले तर तुमचे 150 रुपये तुमचे निव्वळ तुम्हाला पॉईंटचं प्रॉफिट मिळतं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला प्रॉफिट चांगला काढायचा असेल तुम्हाला ह्याच स्ट्रॅटर्जीवर काम करावं लागेल. कुठलीही बाकीची मार्केटमध्ये ऑप्शन ट्रेडमध्ये स्ट्रॅटर्जी वर्क चांगली करत नाही. 90% ॲक्युरेसी आहे, आमचं बॅकटेस्ट केलेलं आहे. मित्रांनो तुम्हाला या टेस्टवर याच्यावर तुम्ही बॅकटेस्ट करून बघा, 3 महिने 2 महिने स्वतःहून तुमचा एक्सपिरियन्स घ्या, सायकोलॉजी तयार करा, माइंडसेट तयार करा, नंतरच तुम्ही हे ट्रेड घ्या. आमचं सांगण्याने तुम्ही ट्रेड घेऊन तुम्ही प्रॉफिट करूच शकत नाही. त्यामुळे तुम्ही स्वतः ते बॅकटेस्ट करा, नंतरच ट्रेड घ्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.